स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. रात्रीच्या सुमारास विवाहित महिलेला एकटं झोपलेलं पाहून गावातील एका तरुणानं चक्क घरात घुसून तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केलाय. दरम्यान महिलेनं दाखवलेली हुशारी यामुळे तरुण आपले अंगातील कपडे काढून घराबाहेर पळाला. मात्र याबाबत महिलेनं कर्जत पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी धाव घेतली असता पोलीस प्रशासनानं या महिलेलाच थांबवून ठेवल्याची धक्कादायक बाब समोर आली. तर उशिरा महिलेची तक्रार नोंदवून घेण्यात आली. कर्जत पोलीस ठाणे हद्दीत येत असलेल्या पेठ अंबिवली येथील जामरुक जवळील ठोंबरेवाडीत ही घटना घडली आहे. पती लग्न हळदीला गेल्यानं पीडित महिला घराचे दार अर्धवट उघडे ठेवून आपल्या लहान मुलांना सोबत घेऊन एकटीच झोपली होती. तर घरातील कुटुंबातील सासू सासरे, दीर, नणंद आणि त्यांची लहान मुलं हे बाजूच्या रूममध्ये झोपले होते. रात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास गावातील अजित मारुती ठोंबरे या तरुणानं घराचे दार उघडे पाहून रात्रीच्या अंधाराचा फायदा घेत जवळ येऊन झोपल्याचा आरोप यावेळी पीडित महिलेनं केलाय. महिला झोपेत असताना बाजूला झोपलेल्या तरुणानं अतिप्रसंग करण्याचाही प्रयत्न केला. दरम्यान झोपेत असणाऱ्या पीडित महिलेनं आपला पती घरी आल्याचं वाटल्यानं आवाज दिला असता पतीनं आवाज न दिल्यानं महिला जागी झाल्यानं गावातील अजित ठोंबरे हा तरुण आपल्या बाजूच्या जागेवर येऊन झोपल्याचं समजलं. लाईटच्या उजेडात महिलेनं तरुणाला ओळखून तरुणाचा टी शर्ट पकडत पीडित विवाहित महिलेनं जोरजोरात आरडाओरड घालण्यास सुरुवात केली. त्यावेळी घरातील मंडळी जागी झाली. मात्र या भीतीनं तरुणानं महिलेच्या हातात सापडलेले अंगातील टी शर्ट काढून तसाच उघड्या अवस्थेत घराबाहेर पळ काढला. विवाहित महिलेनं याबाबत कर्जत पोलीस ठाणे अंतर्गत येत असलेल्या कशेळे पोलीस ठाण्यात सर्वप्रथम धाव घेतली, परंतु महिलेला येथे थांबवून नंतर कर्जत पोलीस ठाणे येथे तक्रारीसाठी पाठवण्यात आलं. मात्र कर्जत पोलीस ठाणे येथे या महिलेला सायंकाळी उशिरापर्यंत थांबवून उशिरा तक्रारीची नोंद घेण्यात आल्याचा आरोप यावेळी पीडित महिलेकडून करण्यात आला. तर आरोपी तरुणाला पोलिसांनी बोलावून ताब्यात घेतलं होतं.
रात्री 1:30-2च्या दरम्यान अजय ठोंबरे आला होता. मी झोपले होते. अजय ठोंबरे आला होता, मी झोपले होते. मला वाटलं दीदीचा पप्पा आहे. तो आता उठवायला लागला मला, तर मी एकदम असे वचकले त्या गलपटीला. आम्हाला कपडेसुद्धा वरती केले होते त्याने. दीदीचे पप्पा असा हाक मारला आणि मी एकदम आज दचकले. त्या गलपटी धरायला गेले, तो इस्कूल पळाला. तर टी शर्ट पण माझ्या हातात आहे. माझ्यावरती बळजबरी करण्याचा प्रयत्न केला त्याने. मी सकाळपासून पोलीस स्टेशन आले, पण कोणी रिक्षाच घेत नाही.
जर मला न्याय नाही मिळाला, मी इथं पोलीस स्टेशनला नाही त्यांच्या घरी जाऊन पोरांना पण तिने पण पोरं घेऊन फास घेऊन मरण. त्यांच्या घरी मी सांगायला गेले त्यांना, त्याच्या आईने आणि काकीने मला मारलं दोघींनी पण, काना मंगा पेटवले. त्याला शिक्षा झालीच पाहिजे, फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे.
शिक्षा भेटायला.
मीच सांगते, सोडायलाच ना पाहिजे, फाशीच व्हायला पाहिजे. हा बघा त्याचा टी शर्ट किती फाटलाय. मी असा धरला होता, तो निसटून पळाला माझ्या हातातून.
एकूणच ठाणे जिल्ह्यातील बदलापुरातील अक्षय शिंदे प्रकरण पोलिसांवर चांगलंच शेकलं असताना कर्जत तालुक्यातील कर्जत पोलिसांकडून हलगर्जीपणा समोर येतोय. दरम्यान पीडितेवर तसंच पोलिसांवर काही राजकीय नेत्यांचाही दबाव टाकण्यात आल्याचं समजतंय. त्यामुळे आता पीडित महिलेकडे तरुणाचे पुरावे असताना पोलीस या तरुणावर कोणत्या प्रकारे कठोर कारवाई करते की राजकीय दबावाला पोलीस प्रशासन बळी पडते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.